महाड तालुक्यात दोन हजार दोनशे एकाहत्तर घरगुती तर तीन सार्वजनिक दीड दिवसांच्या बाप्पांचं विसर्जन करण्यात आलंय. नगरपालिकेच्या कृत्रिम विसर्जन तलावाला संमिश्र असा प्रतिसाद मिळालाय. काल सत्तावीस ऑगस्ट रोजी बाप्पांचं आगमन वाजत गाजत झालं. आज दुसऱ्या दिवशी महाडमध्ये दीड दिवसांच्या गणपतींना भक्तिभावाने गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणत भावपूर्ण निरोप देण्यात आला आहे. दरम्यान महाड नगर परिषदेने शहरामध्ये दोन ठिकाणी बांधलेल्या कृत्रिम विसर्जन तलावाकडे यंदा महाडकरांनी संमिश्र प्रतिसाद दिला असल्याचं पाहायला मिळतंय. काल महाड शहरासह तालुक्यात ठिकठिकाणी दीड दिवसांच्या गणपतींचं शांततेत विसर्जन झालंय. पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये म्हणूनच यंदा महाड नगरपालिकेने शहरातील भिलारे मैदान तसंच दादली पुलानजीकच्या गणपती विसर्जन घाट या दोन ठिकाणी गणपती विसर्जनासाठी कृत्रिम विसर्जन तलाव उभारण्यात आले होते. यंदा या कृत्रिम तलावाकडे विसर्जन करण्यासाठी काही गणेश भक्तांनी बऱ्यापैकी प्रतिसाद दिला असल्याचं पाहायला मिळालंय. भिलारे मैदानावरती उभारण्यात आलेल्या या कृत्रिम विसर्जन तलावामध्ये गणपती विसर्जनाचा पहिला मान तिरुपती कॉम्प्लेक्स काकरतळे महाड येथे राहणाऱ्या विकास गोडबोले यांना मिळाला. या ठिकाणी सायंकाळी सहा वाजेपर्यंत पंधरा गणपतींचं विसर्जन करण्यात आलं. तर दादली पुलाजवळील गणपती विसर्जन घाटाजवळ उभारण्यात आलेल्या कृत्रिम विसर्जन तलावामध्ये डॉक्टर विकास नगरकर यांच्या बाप्पांचं विसर्जन करून त्यांनी प्रथम मान मिळवला. सायंकाळी सहा वाजेपर्यंत या कृत्रिम तलावामध्ये वीस गणपतींचं विसर्जन करण्यात आलं. दरम्यान महाड तालुक्यातील महाड शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सातशे बहात्तर घरगुती गणपती तर एक सार्वजनिक गणपती, तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सातशे त्रेसष्ट घरगुती तर एक सार्वजनिक गणपती आणि एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील चारशे छत्तीस घरगुती गणपती आणि एक सार्वजनिक गणपतींचं विसर्जन करण्यात आलंय. जनजागृती करणं गरजेचं आहे. तर महाड नगरपालिकेने पर्यावरणपूरक असलेले कृत्रिम विसर्जन तलाव गेल्या वर्षी देखील उभारले होते. मात्र जनजागृती न केल्यामुळे गणपती विसर्जनासाठी गेल्या वर्षी अगदीच नगण्य प्रतिसाद मिळाला होता. दरम्यान यंदा देखील नगरपालिकेच्या वतीने दोन कृत्रिम विसर्जन तलाव उभारण्यात आले आहेत. यंदा बऱ्यापैकी प्रतिसाद मिळाल्याचं पाहायला मिळालंय. यंदा दोन्हीही कृत्रिम विसर्जन तलावामध्ये सायंकाळी सहा वाजेपर्यंत सुमारे चाळीस गणपतींचं विसर्जन झाले असल्याची माहिती मिळाली आहे. तर सात दिवसांच्या गौरी गणपतींचं विसर्जन करण्यासाठी नगरपालिकेने मोठ्या प्रमाणात जनजागृती करणं गरजेचं असल्याचं महाडकर नागरिकांनी आपलं मत व्यक्त केलं आहे.